आज भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, या देशातील दीनदलित आदिवासींच्या जीवनाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती. मी त्यांना सर्वप्रथम अभिवादन करतो, विनम्र अभिवादन करतो आणि बाबासाहेबांच्या स्वप्नातील भारत घडवण्यासाठी या ठिकाणी आपण सगळ्यांनी काम करायचं आहे. या ठिकाणी संविधानाच्या मार्गाने या देशाचा विकास होऊ शकतो हे मोदीजींनी वेळोवेळी सांगितलंय आणि भारतीय लोकशाहीचे या ठिकाणी खऱ्या अर्थानं लोकशाहीचा मार्ग दाखवणारे बाबासाहेब. आज बाबासाहेबांमुळेच माझ्यासारखा एका ऊसतोड कामगाराचा सामान्य दलित परिवारातील कार्यकर्ता खासदारकीचा उमेदवार होऊ शकतो, हे बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानामुळेच मी बाबासाहेबांना खूप खूप अभिवादन करतो. आणि या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो, बाबासाहेब एक अर्थशास्त्रज्ञ होते. बाबासाहेब एक विदेशी त्या ठिकाणी परदेशात सुद्धा बाबासाहेबांच्या विचाराचा जयघोष होतो. मी बाबासाहेबांना खूप खूप अभिवादन करतो. जय भीम.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भव्य दिव्य मिरवणूक PB ग्रुपच्या वतीनं निघालेले आहे. तर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेला मूळ मंत्र ते सर्व समाज बांधवांनी आचरणामध्ये आणणं महत्त्वाचं आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो.
देखावा काय आपला आज? मिरवणुकी देखावा काय?
देखावा आपला समोर संविधान आहे, संविधानाचा आहे, दोन्ही संविधानाची कन्सेप्ट आहे. देशाला संविधानाची गरज आहे, त्यासाठी संविधान या ठिकाणी महत्त्व देऊन बाबासाहेबांना एक वेगळ्या पद्धतीचं अभिवादन केलेलं आहे आम्ही.